नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला ऑटो युनियनच्या सदस्यासोबत वीरो के वीर इंडियन पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक विश्रामगृह येथे संपन्न. या बैठकीला वीरो के वीर इंडियन पार्टीचे ॲडव्होकेट रामाभाऊ खराटे पाटील अकोला आले असता दिल्या प्रतिक्रिया. या बैठकीला वीरो के वीर इंडियन पार्टीचे ॲडव्होकेट रामाभाऊ खराटे पाटील, माजी सैनिक, माजी पोलीस अधिकारी अकोला आले असता युग बदल न्यूज मराठीला दिल्या प्रतिक्रिया. यावेळी अकोला जिल्हा ॲटो चालक श्रमिक कामगार संघटनचे इलियास खान, अनिल हातुरकर, संतोष शर्मा, राजू लाहोरे, प्रशांत दादा वगैरे, शाकीर भाऊ, रामेश्वर अहिरसह अकोला ॲटो युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक 25/2/2024चे 3 वाजता आम्ही आमच्या ऑटो युनियन बांधवासाठी प्रेस कॉन्फरन्स अरेंज केली आहे. त्यामध्ये त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दैनंदिन धकाधकीच्या भागादौडीच्या या काळात काय प्रॉब्लेम्स येतात हे जाणून घेतले. त्यानंतर ऑथरायझेशनबाबत जाणून घेतले आणि आता आम्ही दोन चार सूचना, सौजन्याची वागणूक देणे, ऑटो स्पीडमध्ये न चालवता शांततेने चालवणे, ट्रॅफिकच्या नीतिनियमाचा, रूल रेग्युलेशनचा पालन करणे, सकाळी लवकर उठा, शाळेवाले ऑटो मुलं वगैरे जे घेऊन जातात शांततेने न्या. 2 मिनिट जरी उशिरा उठले तर मग स्पीडनं इधर भागो उधर भागो, ॲक्सिडेंटच्या संभाव्यता आहे. पिऊन चालवू नये अशा प्रकारच्या सूचना देत आहोत. त्यांनाही त्या मान्य आहेत आणि सदरबाबतच्या परमिशनसाठी आम्ही RTO आणि पोलीस खात्याकडून घेतलेले आहेत. त्यांनीही ऑटो चालकांना कोऑपरेट करावे अशी विनंती केलेली आहे. दोन्ही डिपार्टमेंटनी आपापल्या कर्मचाऱ्यांना तशाबाबत कळवले आहे की तसेच याबरोबर मी असेही नमूद करत आहे की आम्ही एक सैनिकाची पार्टी स्थापन केलेली आहे. त्यातही आमचे ऑटोवाले त्यात सामील होऊन एक आमचा मोठा ग्रुप तयार होत आहे. भारतात आम्ही 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशमध्ये 543 खासदार सर्व सैनिक उभे केलेले आहेत. आणि हे राजकारणी, ज्या राजकारण्यांनी अराजकता चालवलेली आहे, पॉलिटिकल पार्टीजनी जे काही चालवलेलं आहे हे सरकार वगैरे, यात गरिबा दुबळ्यांचा विचार केला जात नाही. आम्ही अगदी खालच्या स्तरापासून, मजुरीवाल्यापासून, खेड्यापाड्यात मजूर, शेतकरी, कामकरी, शहरात ऑटोवाले, हमाल यापासून आम्ही सुरुवात केलेली आहे की सर्वांना आमचा एक आश्रय मिळावा, आधार मिळावा, त्यांचे प्रॉब्लेम ऐकणारा कोणीतरी असावा आणि त्या वरपर्यंत आम्ही पोचवण्याच्या क्षमतेचे आहोत. सैनिक हे सुद्धा आतापर्यंत जरी त्यांनी बॉर्डरवर देशाची रक्षा केली, परंतु रिटायर झाल्यावर पाहिलं तर देशात त्याच्यापेक्षाही खराब परिस्थिती आहे. ह्या सर्व परिस्थितीला काबू आणण्यासाठी आणि प्रस्थापितांना नेस्तनाबूत करण्यासाठी आम्ही हे सर्व अरेंज केलेलं आहे आणि यात आम्ही सर्वसामान्यापासून वरपर्यंत एकजुटीने काम करू. तशी आपल्या सगळ्यांची कॉपरेशन मिळावे ही विनंती. जय हिंद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.